नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत विदर्भ आणि मुंबईतील भाजप आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आज ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका करत म्हटलं, भ्रष्टाचार उघडपणाने चालला आहे, भ्रष्टाचार वाल्यांवर कारवाई होत नाही, कोणाला काहीच फरक पडत नाही. एकंदरीतच हे थापा मारून आलेलं सरकार आहे, राज्यातही तसंच आहे. तुम्ही शिवसेनेत आला आहात, तुमचं कौतुक आहे. जनतेच्या लढ्यासाठी काम करू. सत्तेच्या नादी लागून अनेक जण तिकडे गेले, मात्र ते कपाळाला हात लावून बसले आहेत, कारण आता भाजपची सत्ता जाण्याच्या मार्गावर आहे, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. मुंबईकर नागरिक आयुक्तांच्या भेटीसाठी तासनतास थांबले होते. जनता दरबारासाठी आलेल्या नागरिकांना भेट न मिळाल्याने नाराजी पसरली होती. सर्वसामान्य मुंबईकर त्यांच्या तक्रारी घेऊन आयुक्तांना भेटायला आले होते. सुमारे 200हून अधिक लोक आपल्या तक्रारी घेऊन आले होते. सुरुवातीला 3:30ची वेळ होती आणि केवळ 50 लोकांनाच आत सोडण्यात आले. नागरिकांना आत प्रवेश करण्यापूर्वी नोंदणी करणे आवश्यक असल्याचे नंतर कळाले. 2 तास थांबूनही भेट न झाल्याने मुंबईकरांमध्ये तीव्र नाराजी दिसून आली. कल्याण डोंबिवली महापालिकेने 15 ऑगस्ट निमित्त कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात चिकन मटन विक्रीसाठी बंदी घातली आहे. याबाबतच्या नोटिसा महापालिका क्षेत्रातील चिकन व मटन विक्रेत्यांना देण्यात आल्या आहेत. कल्याण डोंबिवलीत मांस विक्री बंदच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी चांगलाच संताप व्यक्त केला आहे. लोकांनी कधी काय खावं आणि काय विकावं याला कायद्याने काही बंदी आहे का, असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. आता शाकाहारी विरुद्ध मांसाहारी असं सुरू करा, असा जोरदार हल्लाबोल यावेळी आव्हाड यांनी केला आहे. 15 ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिवस आणि त्याच दिवशी श्रीकृष्ण जयंती पण आहे. त्यात श्रावण, अर्थातच बहुसंख्य लोक त्या दिवशी शाकाहार करणे पसंत करतील. परंतु काहीतरी निमित्त काढून जर कल्याण डोंबिवलीचे आयुक्त त्या दिवशी मटण व मच्छी विक्रीवर बंदी आणण्याचा फतवा काढत असतील तर त्याला विरोध तर होणारच व 15 ऑगस्टला मांसाहारी उपाहारगृह बंद ठेवणार आहात का, असा सवाल राजू पाटील यांनी केला आहे. सणासुदीच्या काळात कत्तलखाने व मांस विक्री बंद ठेवण्याची मागणी करत प्रशासनाला निवेदन दिले जात आहे. राज्यातील विविध जिल्ह्यात काही हिंदू संघटना व बांधवांकडून ही मागणी केली जात असून मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये या संदर्भाने निर्णयही घेण्यात आला आहे. धार्मिक सणांच्या पार्श्वभूमीवर मालेगाव महापालिकेने महत्त्वाचा निर्णय घेतला असून मालेगाव शहरातील सर्व खाजगी कत्तलखाने, म्हैस मांस विक्रेते, बकरा मटण व कोंबडी मटण विक्रेते यांनी आपली दुकाने 15, 20 आणि 27 ऑगस्ट या दिवशी पूर्णपणे बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्येही 15 ऑगस्ट रोजी शहरातील सर्व कत्तलखाने बंद राहणार आहेत.
दुर्गम भागात शिक्षणाची गंगा वाहते. धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कालदे खेतपाडा येथील शिक्षकांनी दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी एक आगळा वेगळा प्रयोग राबवला आहे. पायी पायी पाढे उपक्रम. येथील सुमारे 260 विद्यार्थी रोज 3 ते 4 किलोमीटर पायी चालत शाळेत जातात. प्रवासाचा हाच वेळ शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त करण्यासाठी शिक्षकांनी पाढ्यांचा सराव सुरू केला. 1 ते 30 पर्यंत पाढे, आकडेमोड, प्रश्नोत्तरे, गाणी अशा विविध पद्धतींनी गणितांची मजेदार शिकवणी चालते. पायी पायी पाढे हा उपक्रम शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालणारा प्रेरणादायी प्रयोग ठरत असून इतर दुर्गम शाळांसाठी एक आदर्श उदाहरण बनू शकतो. राज्यभरातील विविध गणेश मंदिरांमध्ये आज अंगारकी संकष्टी चतुर्थीचा मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. विशेषतः यावर्षी श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्याने भाविकांमध्ये अधिकच उत्साह संचारला आहे. तब्बल 20 वर्षांनी श्रावण महिन्यात अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आला आहे. त्यामुळे आजच्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. या निमित्ताने बहुतांश गणपती मंदिरात पहाटेपासूनच गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तर दुसरीकडे पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्येही दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. अंगारकी चतुर्थी हा गणपती बाप्पांच्या उपासनेसाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. 43वा इंडिया डे परेड 17 ऑगस्ट 2025 रोजी न्यूयॉर्कमधील मॅडिसन अव्हेन्यूवर रंगणार आहे. या महोत्सवाला रंगत आणतायत भारतीय चित्रपटसृष्टीतील दोन चमकदार तारका रश्मिका मंदाना आणि विजय देवरकोंडा. या दोघांना यंदा ग्रँड मार्शल्स म्हणून विशेष मान दिला आहे. न्यूयॉर्क येथील भारताच्या कन्सुलेट जनरल कार्यालयात पार पडलेल्या 27 जून रोजीच्या उद्घाटन समारंभात FIA याची घोषणा केली होती. या वर्षीचा परेडचा थीम आहे जागतिक कल्याणासाठी जागतिक पुढाकार. परेडची सुरुवात 15 ऑगस्ट रोजी पारंपरिक ध्वजारोहणाने होईल. मुख्य परेड 17 ऑगस्ट रोजी मॅडिसन अव्हेन्यूवर भव्य स्वरूपात पार पडेल. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा आवाज इंडिया मराठी.